नवीन चष्म्याचा विचार करताय? नवीन स्टाईल पाहिजे, ब्रँडेड पाहिजे आणि परवडणारं पाहिजे तर आजच भेट द्या चष्मागृहाला. येथे तुम्हाला मोफत डोळे तपासणी करून मिळेल. ज्येष्ठ नागरिकांसाठी 29% सवलत, पोलराइज सनग्लासेस 40 ते 50% सूट, लहान मुलांसाठी असंख्य फ्रेमच्या व्हरायटी. मिरजमध्ये सर्वात जास्त चष्मा फ्रेम्स व्हरायटी. लहान मुलांपासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत चष्मा मिळण्याचं एकमेव ठिकाण चष्मागृह. आजच भेट द्या. आमचा पत्ता: 87 टॉवर, हिरा हॉटेल चौक, मार्केट रोड, मिरज. Mobile number 7030785757.
वड्डी ग्रामपंचायतला विकास निधी मिळत नसल्यानं गटनेते महेंद्रसिंग शिंदे यांनी केली नाराजी व्यक्त. वड्डी ग्रामपंचायत भाजपला रामराम ठोकण्याचा दिला इशारा. वड्डी ग्रामपंचायत गटनेते महेंद्रसिंह शिंदे सरकार यांनी भाजप पक्षावर नाराजी व्यक्त करत भाजप पक्षाला रामराम ठोकण्याचा इशारा दिलाय. सध्या वड्डी ग्रामपंचायतमध्ये महेंद्रसिंह शिंदे सरकार यांची एकहाती सत्ता असून भाजप पक्षाचा बालेकिल्ला म्हणून वड्डी गावची ओळख निर्माण झाली आहे. सांगली लोकसभा तसेच मिरज विधानसभा निवडणुकीत भाजप पक्षाला गावातून मताधिक्य देण्यात आले, पण महाराष्ट्रात तसेच सांगली जिल्ह्यात भाजप सत्ता असताना वड्डी गावच्या विकास कामासाठी निधी मिळत नसल्यानं गटनेते महेंद्रसिंह शिंदे सरकार यांनी नाराजी व्यक्त केली. त्यामुळे पक्षांतर करण्याचा निर्णय घेतल्याची माहिती त्यांनी दिली आहे. सध्या हा सत्ताधारी गट राष्ट्रवादी अजित पवार पक्षाच्या वाटेवर असल्याची चर्चा सुरू आहे.
2022 डिसेंबर, 20 डिसेंबर 2022पासून आम्ही सत्तेत आलेलो आहे. वड्डी ग्रामपंचायत माझी एक हाती सत्ता आहे. वड्डी ग्रामपंचायतवर 12-0 असं फरकानं आम्ही विजय झालेला आहे. त्याच्यानंतर दोन्ही इलेक्शन आम्ही लोकसभेला BJPचं काम केलं, तसंच BJPला मताधिक्य दिलं वड्डीतून. तसंच परवा झालेल्या विधानसभेला सुद्धा BJPचं काम केलं, तसंच BJPला पण मताधिक्य दिलं वड्डी गावातून. पण आता असं व्हायला लागलं की आम्हाला निधी कमी मिळाला आणि आमची कामं होत नाहीत. त्याच्यामुळे आम्ही जरा पक्षांतर करायच्या विचारमध्ये आहे.
2022मध्ये जे ग्रामपंचायत निवडणूक झालेली आहे, त्यामध्ये वड्डी ग्रामपंचायत 12-0 झालेलं आहे आणि आम्ही सर्व भाजप पक्षामध्ये असून आम्हाला आमच्या गावांना निधी मुबलक प्रमाणात मिळत नाही आहे. त्यामुळे आम्ही भाजप पक्षावर नाराज आहे.